इंग्लंडच्या टेस्ट टीमनं क्रिकेट खेळायचं त्यांचं एक व्हर्जन आणलंय, नाव बॅझबॉल. यात काय होतं तर इंग्लंडचे प्लेयर्स समोरची टीम बघत नाहीत, बॉलर्स बघत नाहीत, टेस्ट मॅच आहे म्हणून हळू खेळणं बघत नाहीत, पहिल्या बॉलपासून मारायचा प्रयत्न करतात. बोर्डावर जितके जास्त रन्स तितकी यांची टीम सेफ असा यांचा पॅटर्न. हे सगळं त्यांचा कोच ब्रेंडन मॅक्कलमच्या काळात घडायला सुरुवात झाली म्हणून त्याला नाव पडलं बॅझबॉल. एका बाजूला इंग्लंडचे प्लेयर्स आक्रमक क्रिकेट खेळत असले तरी भारताचा पॅटर्न सोपा होता. शांतीत क्रांती करायची, पिचवर टिच्चून उभं राहायचं, हळूहळू रन्स झाले की टीम मॅच जिंकणार हे नक्की. पण होतंय कसं की सगळ्याच मॅचेस सारख्या नसतात. बांगलादेश विरुद्ध झालेल्या दुसऱ्या टेस्टचंच उदाहरण घ्या. पाच दिवसांच्या टेस्टमधले दोन दिवस पावसामुळे मॅचेस झाली नाही. भारतानं बॅटिंग केली फक्त एक्कावन्न पॉईंट दोन ओव्हर्ससाठी, पण भारतानं मॅच जिंकली ती दोन सेशन्स बाकी ठेवून. जी मॅच ड्रॉ होईल असा अनेकांचा अंदाज होता. ज्या मॅचमध्ये डाव खेळायलाही संधी नव्हती ती मॅच भारतानं जिंकली. कारण ठरलं रोहित शर्माची एक स्ट्रॅटेजी, कारण ठरलं रोहित शर्मानं खेळलेले दोन बॉल, आणि कारण ठरलं बॅझबॉलचा बाप असलेलं रोहित बॉल. हे रोहित बॉल नक्की काय आहे, त्यामुळं भारताचं क्रिकेट कसं चेंज होऊ शकतं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. आधी बघू मॅच मध्ये काय झालं. तर पहिल्या दिवशी पस्तीस ओव्हर्सचा खेळ झाला, पावसामुळं मॅच थांबली. या पस्तीस ओव्हर्समध्ये बांगलादेशनं तीन आउट एकशे सात रन्स केले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पावसामुळे मॅच सुरूच झाली नाही आणि तिसऱ्या दिवशी पाऊस थांबला, पण कानपूरच्या ग्रीन पार्क स्टेडियमवरची ड्रेनेज सिस्टीम चांगली नसल्यामुळं मॅच सुरू होऊ शकली नाही. चौथ्या दिवशी बांगलादेशनं बॅटिंग केली तेव्हा त्यांनी स्कोर केला ऑल आउट दोनशे तेहतीस. मॅच मधले पाच सेशन्स बाकी होते. बांगलादेशचा स्कोर बघता भारत उरलेल्या दोन दिवसात शांत खेळणार आणि मॅच ड्रॉ होणार हाच पॉसिबल रिझल्ट वाटत होता, कारण इतक्या कमी वेळात बांगलादेशवर लीड टाकणं अवघड होतं. पण भारताच्या कॅप्टनचा प्लॅन वेगळा होता. रोहित बॉलच्या हिशोबानं खेळायचा. भारताची इनिंग सुरू झाली आणि यशस्वी जयस्वालनं पहिल्या ओव्हरला सलग तीन फोर मारल्या. पण जयस्वालची ही खेळायची स्टाईल आहे, त्यामुळं या गोष्टीनं फार लक्ष वेधलं नाही. लक्ष वेधलं ते दुसऱ्या ओव्हरच्या पहिल्या दोन बॉलनं. यावेळी स्ट्राईकला कॅप्टन rohit sharma होता. त्यानं पहिला बॉल स्टेप आउट होऊन सिक्स मारला. टेस्ट मॅच मध्ये पहिलाच बॉल खेळताना रोहितनं क्रेज सोडली होती. दुसरा बॉल शॉर्ट आला आणि rohit sharma pull shot खेळताना चुकत नाही हे पुन्हा एकदा दिसून आलं. आपल्या इनिंगचे पहिले दोन बॉल दोन सिक्स. रोहित बॉलची सुरुवात झाली. पुढची ओव्हर जयस्वालनं फोडून काढली आणि भारतानं तीन ओव्हर्समध्ये एक्कावन्न रन्स केले. आतापर्यंत हे रेकॉर्ड भारताला टी ट्वेंटी मध्ये जमलं नव्हतं, वन डे मध्ये जमलं नव्हतं, पण टेस्ट क्रिकेटमध्ये जमलं. रोहित मारायच्या नादात आउट झाला, पण पुढे येणाऱ्या प्रत्येक बॅटरनं हाच अप्रोच कायम ठेवला.
टीम इंडियानं टेस्ट क्रिकेटच्या इतिहासातली सगळ्यात फास्ट टीम फिफ्टी, सेंचुरी, दीडशे, दोनशे आणि अडीचशे पण नावावर केला. मारून खेळणं अशा स्टाईलमध्ये सुरू होतं की के एल राहुलनं त्रेचाळीस बॉल अडुसष्ट रन्स केले आणि बॉलर असणाऱ्या आकाशदीपनं दोन सिक्स मारताना हात आखडता घेतला नाही. बांगलादेशचा स्कोर पार करून टीम इंडियानं अठ्ठावीसाव्या ओव्हरलाच लीड घेतलं होतं. त्यानंतर बावन्न रन्सचं लीड घेऊन इनिंग डिक्लेअर केली. तिथे स्ट्रॅटर्जी अशी होती की बांगलादेशला चौथ्या दिवशी बॅटिंगला यावं लागेल आणि प्रेशरमध्ये खेळावं लागेल. घडलंही तसंच. त्या दिवशी बांगलादेशच्या तीन विकेट्स गेल्या आणि पाचव्या दिवशी मॅचचा रिझल्ट लागायची एक शक्यता तयार झाली. बांगलादेश नुसतं उभा राहायचा प्रयत्न करणार आणि मॅच ड्रॉ करायला बघणार हे नक्की होतं. पण तसं घडलं का तर नाही. पहिल्याच सेशनला म्हणजे लंच होईपर्यंत बांगलादेशचा ऑल आउट झाला होता एकशे सेहेचाळीस रन्सवर. भारताला जिंकायला चौऱ्याण्णव रन्स हवे होते. रोहितचा डाव परफेक्ट बसला होता. हे चौऱ्याण्णव रन्स करायला फार वेळ लागला नाही. जयस्वालनं पुन्हा फिफ्टी केली, कोहली त्याला स्ट्राईक देत राहिला आणि अठरा वर्ष आधीच विषय एंड झाला. भारतानं पाकिस्तानला त्यांच्या होम ग्राउंडवर जाऊन दणका देणाऱ्या बांगलादेशला भारतात डोकंही वर काढू दिलं नाही. पण या मॅचमध्ये जयस्वालनं दोन्ही इनिंगमध्ये फिफ्टी केली. जड्डू, अश्विन आणि बुमरानं विकेट्स काढल्या. मग क्रेडिट रोहित शर्माचं कसं काय? तर रोहितनं आखलेल्या स्ट्रॅटेजीमुळे डाव बसवता आला. चौथ्या दिवशी लंच नंतर पहिल्या इनिंगच्या बॅटिंगला आलेली टीम सहसा मॅच जिंकण्यासाठी खेळत नाही. आपलं निवांत राहायचं, सेंचुरी वगैरे पूर्ण करायची असाच प्लॅन टीमचा असतो. पण टीम इंडियाचा नाही. रोहितनं आपण स्वतःच मारून खेळणार आहोत हे दाखवून दिलं. कॅप्टन स्वतःच रिस्क घेऊन खेळतोय हे बघितल्यावर टीममेट्सनं सुद्धा हाच पॅटर्न फॉलो केला आणि टीम इंडिया प्लस मध्ये गेली. मॅच संपल्यावर पोस्ट मॅच प्रेझेंटेशनच्या वेळी अनेक प्लेयर्सनं आणि स्वतः रोहितनंही सांगितलं की रोहितचा प्लॅन होता शंभरच्या आत ऑल आउट झाला तरी चालेल, पण मारून खेळायचं. साहजिकच बॅटर्सवर प्रेशर नव्हतं, त्यांना खुलून खेळता येणार होतं. तुमचा कॅप्टन तुम्हाला विकेटची चिंता करू नका असं सांगतो, त्यानंतर तो स्वतःच्या विकेटची चिंता न करता खेळतो. पहिल्या दोन बॉलवर सिक्स मारून समोरच्या बॉलर्समध्ये भीतीची लाट आणतो. इथंच बांगलादेश बॅकफुटला गेलो होतं. त्यानंतर जयस्वाल, कोहली, राहुल, आकाशदीप या प्रत्येकानं केलेली बेरीज बांगलादेशवर प्रेशर वाढवणारी होती. कारण फक्त मॅच ड्रॉ करण्यासाठी खेळायचं अशा हिशोबात असलेल्या बांगलादेशला आता पराभव वाचवायचा होता रोहित बॉलच्या झंझावाता पुढं. पण हे रोहित बॉल बॅझबॉल सारखं फक्त फास्ट खेळून रन्स करण्या इतपत मर्यादित नाहीये. रोहितचा पॅटर्न हा बॉलिंगमध्येही लागू होतो. कुठलीही टेस्ट मॅच जिंकायला समोरच्या टीमच्या वीस विकेट्स काढणं गरजेचं असतं, तर कुठं बॅटिंगमध्ये स्कोप मिळतो. भारतानं चौथ्या दिवशी बांगलादेश बॅटिंगला आल्यावर हेच केलं. त्यांच्या सात विकेट्स काढून बॅटिंगचा चान्स मिळवला.
बुमराह हे कुठल्याही पिचवर आणि कुठल्याही टीम समोर चालणारं अस्त्र भारताकडे आहे, पण रोहितने टेस्टमध्ये जडेजा आणि अश्विनचा आणखी प्रभावी वापर केला. साहजिकच बांगलादेशकडे जास्त पर्याय नव्हते, त्यांना रिस्क घ्यावी लागत होती आणि बॅटर सहज सापळ्यात अडकत होते. बांगलादेशची सेकंड इनिंग फक्त सत्तेचाळीस ओव्हर्समध्ये संपली. रोहितनं पाच बॉलर्स वापरले असले तरी सगळ्यात जास्त ओव्हर्स अश्विन, बुमराह आणि जडेजानं टाकल्या. अश्विन बॉल फिरवत होता, बुमराह टेन्शन वाढवत होता आणि जडेजा उसंत मिळून न देता विकेट्स काढत होता. या तिन्ही बॉलर्सला माहित होतं की मॅच जिंकायची आहे तर लूज बॉल टाकून बांगलादेशला स्कोर करून द्यायचा नाही आणि सोबतच विकेट टेकिंग बॉल टाकून चेक अँड बॅलन्स ठेवायचा. हीच स्कीम रोहितनं आखली, बॉलर्सनं बसवली आणि मॅच पाचव्या दिवसाच्या शेवटपर्यंतही गेली नाही. पण या रोहित बॉलचा टीम इंडियाला काय फायदा होऊ शकतो? तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या अजून आठ टेस्ट बाकी आहेत. त्यातल्या तीन न्यूझीलंड विरुद्ध आहेत तर पाच ऑस्ट्रेलिया विरुद्ध. न्यूझीलंडला भारताविरुद्ध भारताच्या होम ग्राउंडवर खेळायचंय. इथं भारताला कुठल्याही परिस्थितीत हरवणं अवघड आहे हे टीम इंडियानं दाखवून दिलंय. त्यामुळं न्यूझीलंड विरुद्धचा पेपर म्हणावा असा कठीण राहिलेला नाही. प्रेशर पूर्णपणे पाहुण्यांवर ढकलणं टीम इंडियानं जमवून दाखवलंय. आता राहिला प्रश्न ऑस्ट्रेलियाचा. ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन खेळणं हे टीम इंडियासाठी आव्हान असणार आहे. त्यामुळं ऑस्ट्रेलियात जाऊन वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल कशी गाठायची याचं प्रेशर घेणं आणि मग जिंकणं कठीण आहे. पण या कॉन्फिडन्सनं, या अप्रोचनं जर टीम इंडिया खेळत असेल तर प्रेशर ऑस्ट्रेलियावर वाढू शकतं. त्यात रोहितनं अटॅक करायची जबाबदारी कुणावर सोडलेली नाही, हे काम साहेब स्वतः येऊन करतायत. त्यामुळं वन डे वर्ल्ड कप हुकला असला तरी टी ट्वेंटी वर्ल्ड कप नंतर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा डाव भारताच्या टप्प्यात येऊ शकतो. कारण फक्त बॅटिंगच्या जोरावर चालणाऱ्या बॅझबॉलपेक्षा भारी पॅटर्न भारताला सापडलाय, रोहित बॉल. तुम्हाला काय वाटतं, भारतात आक्रमक क्रिकेटचा हा पॅटर्न वर्कआउट होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.